नाही काही नाही बातम्या सुरू करायच्या ही मिटिंग ही ची जिल्ह्याचा वार्षिक आराखडा बनवण्याची मिटिंग होती त्यांच्या ऑलरेडी प्रत्येकाच्या मिटिंग होतात आणि त्या मध्ये ते ठरवतात त्यांना प्रत्येकाला साधारण तुम्हाला या वर्षी आम्ही इतका निधी देणार आहोत आणि त्या निधीच्या प्रमाणामध्ये वीस टक्केच तर निधीचं आम्ही बंधनच घातलंय कि की ह्या पैशापैकी वीस टक्के रक्कम अशाशी खर्च केली पाहिजे यंदा वर्षी मी त्याच्यामध्ये दिव्यांगांना एक टक्का रक्कम डीपीसीची खर्च करायला सांगितली इतके दिवस आपल्याकडे एकोणीस टक्के होते कसे एकोणीस टक्के होते पाच टक्के महसूलला होते पाच टक्के शिक्षणला होते दहा टक्के झाले तीन टक्के पाच टक्के नाविन्यपूर्ण योजनेला होते पंधरा झाले नंतर तीन टक्के ह्याला होते आ, आ, मला वाटत शिक्षण ग्रह ग्रहाला होते असे अठरा एकोणीस टक्के होते आणि आज वीस टक्क्याची ऑर्डर काढली एक टक्क्याची दिव्यांग कारण तोही वर्ग मोठा आहे त्यांनाही डीपीसीच्या निमित्तानं काही महत्वाच्या गोष्टी करायच्या असतील तर त्या तिथं राबवता आल्या पाहिजेत अशा प्रकारचा निर्णय आपण झाला आणि त्या सगळ्या मिटिंग केल्यानंतर सगळ्या मिटिंग संपून आज माझा इथला दिवस असतो पार्टी कार्यालयात पण आज गर्दीच इथं इतकी प्रचंड होती मी बऱ्याच जणांच्या शिष्टमंडळांना सुरुवातीला आतमध्ये भेटलो परंतु नंतरच्या काळात माझ्या लक्षात आलं कारण माझ्या आज सात वाजता सगळ्या राष्ट्रवादीच्या आमदारांची आणि मंत्र्यांची सगळ्या म्हणजे ज्यांना उपस्थित राहता येऊ शकत त्यांना नाहीतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरू व्हायची हा आला नाही तो आला नाही तो आमका झाला तो तमका झाला तसं नाही त्या निमित्ताने ता सात दिवसाचं साधारण प्रत्येकाचं कामकाजाचा आढावा घेता येतो संघटनेला काय करायचं त्याच्याबद्दलच्या सूचना करता येतात आमदारांची काय अपेक्षा आहे ते ऐक ऐकून घेता येतं आणि एक गेट टुगेदर सारखा आम्ही एकत्र बसतो आणि अशा पद्धतीनं आमचा दर आठवड्याचा तो मंगळवारचा दिवस ठरलेला आहे आता सात वाजलेत आता तिकडे चाललोय परंतु आपल्याला न बोलता गेला असता तरी दादा आमच्याशी बोलले नाही दादा रागवले दादा निघून गेले पुन्हा सुरू व्हायच्या त्याकरता म्हणलं तुम्हाला रिस्पेक्ट दिला पाहिजे तुम्ही दिवस दिवस अक्षरशः कोणतरी बोलावं कोणीतरी बोलावं वगैरे करत असता दुसरी गोष्ट काल बघा जे पेपरला आलं कदाचित राधाकृष्ण विखे पाटील बोलले असतील परंतु सांगली जिल्ह्यामध्ये आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अलमट्टीच्या बद्दल काही वेगळ्या बातम्या तिथं सोडण्यात आल्या वास्तविक तसं नाही आज कॅबिनेटमध्ये चर्चा झाली अलमट्टीच्या बद्दलची उंची वाढवत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये कोल्हापूर आणि सांगली आणि त्या परिसराला बॅकवॉटरच्या पाण्याचं अडचण होणार नाही अशा पद्धतीची आपली भूमिका आहे आणि म्हणून आपली उंची वाढवायला आपला विरोध आहे त्या संदर्भामध्ये आपण अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आहोत परंतु बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आता काय होतं प्रत्येक आम्हाला पण भरपूर सकाळपासून कामं असतात तुम्हालाही माहितीये की मी तर सकाळी नऊ वाजता मंत्रालयामध्ये येणारा मंत्री आहे आणि त्याच्यामुळे इतकी कामं असतात इतकी कामं असतात पर जास्तीत जास्त शिष्टमंडळांना भेटावं नागरिकांनाही ना भेटावं म्हणणंही ऐकून घ्यावं त्यांचे प्रश्नही सुटावेत अफक अपेक्षा त्यांची असती आणि आम्हालाही त्याच करता त्या पदावर आहे अशा या सगळ्या गोष्टी चालू आहेत उद्या पण बऱ्याच मुख्यमंत्र्यांनी पण बैठका लावल्या मी पण सकाळपासून बैठका लावली आज उपमुख्यमंत्री त्यांना एक पुरस्कार मिळणार आहे दिल्लीमध्ये तो पुरस्कार घेण्याच्या करता एकनाथराव शिंदे तिकडे गेलेले आहेत अशा पद्धतीचे एकंदरीत सगळं चित्र आहे पालकमंत्री पद झालेला नसला तरी त्याच्याबद्दलचा निर्णय हा अंतिमता मुख्यमंत्री महोदय घेतील तो सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा कुणाला मंत्री करायचं कुणाला राज्यमंत्री करायचं कुणाला कुठलं खातं द्यायचं कुणाला कुठं पालकमंत्री पद द्यायचं वगैरे हा सगळा अधिकार राज्याच्या प्रमुखांचा म्हणजेच मुख्यमंत्री महोदयांचा असतो आणि मुख्यमंत्री महोदय ते त्या ठिकाणी करतील त्यांच्यात ते चांगलं लक्षात आहे मी त्यांना परवा आम्ही एकत्र होतो पुण्याला तेव्हा विचारलं की सी एम साहेब जवळपास आता सगळ्या आढावा बैठका उरकत आलेल्या आहेत पण विखे पाटलांनी सांगितलं की कॅबिनेटच्या दिवशी माझी घ्या आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पण विनंती केली की ऐवजी माझी आज घ्या अशा चारपा आणि नाशिक आणि रायगड राहिलेली आहे तर ते म्हणले हरकत नाही तुम्ही ती आढावा बैठक तुमची घ्या पालक सचिव होते त्या सगळ्या बैठकीला आणि बाकीचे अधिकारी पण होते आणि शेवटी आपण तिथं डावं उजवा करत नाही साधारण तिथले लोकसंख्या आणि तिथली परिस्थिती बघून आपण निधीचं वाटप करतो गेल्या वर्षी आम्ही अठरा हजार कोटी रुपये डीपीसीच्या निमित्तानं राज्याच्या छत्तीस जिल्ह्यांना दिलेले होते ह्यावेळेस मात्र ती रक्कम आम्ही शंभर टक्के वाढवणारे अंदाजे ती रक्कम बऱ्यापैकी वाढेल काही हजार कोटीने वाढेल अर्थात दोन निर्णय मी मुख्यमंत्री आणि एकनाथराव हे तिघ एकत्र बसून घेणार आहे कारण ते शेवटी आम्हाला बजेटमध्ये पण सादर करावं लागतं आपल्याला आता पुढं दोन वर्षांनी कुंभमेळा पण आपल्या नाशिकला आहे त्याच्याबद्दल पण आज साधक बाधक चर्चा झाली त्याही संदर्भामध्ये आम्हाला आतापासूनच काही महत्वाची कामं हातामध्ये घ्यावी लागणार आहेत मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक एक आयोजित केली जाणार आहे त्याच्यात पण आम्ही निधी देऊ काही बाबतीमध्ये आम्ही केंद्रात पण मदत मागणार आहोत कारण सहसा अशा प्रकारच्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस समाज जमतो त्यावेळेस एकट्या राज्याला तो सगळा भार उचलणं थोडंसं अवघड पडतं म्हणून उत्तर प्रदेशला पण दिलं गेलं केंद्राकडनं मागच्या वेळेस आपल्याकडं बारा वर्षापूर्वी झालं तेव्हा पण केंद्र सरकारनी आपल्याला निधी दिलेला होता तसं ह्याही वेळेस आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीला जाऊन कुंभमेळ्याकरता काही निधी माग अरे एका आता तुम्ही काही काळजी करू नका मी अर्थसंकल्प सादर करणारे मार्च मध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो की करोनाच्या काळामध्ये अनेक राज्यांनी पगार पण थांबवलेले होते महाराष्ट्र एक असं राज्य होतं मी दुसऱ्याच महिन्यातला पगार तृतीय श्रेणी चतुर्थ श्रेणीचा केला क्लास वन क्लास टू चा थांबवला एक महिना परंतु पुढच्या महिन्यापासून सगळ्यांचे सॅलरी द्यायला सुरुवात केली शेवटी आपलं राज्य सक्षम आहे मात्र आम्ही ह्यावेळेस एकत्र बसून अर्थसंकल्पामध्ये काय गोष्टी करायच्या काय नाही करायच्या हा सर्वस्वी राज्य सरकारचा अधिकार आहे त्याला कॅबिनेटची मला मान्यता घ्यावी लागेल त्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची मान्यता घ्यावी लागेल तशा पद्धतीनं मान्यता घेऊन तीन मार्चला आपलं अधिवेशन सुरू होत आहे पहिल्यांदा पुरवणी मागण्या मी मांडेन पुरवणी मागण्या त्या मंजूर करून घेईल त्याचं मी नियोजन बिल मंजूर करून घेईल आणि त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात कामकाज सल्लागार समिती आणि राज्य सरकार मंत्रिमंडळ ठरून कुठल्या तारखेला अर्थसंकल्प सादर करायचा सा, आहे तो त्या दिवशी सादर केला जाईल आज आम्ही आढावा घेतला केंद्राने ज्या काही के योजना वेगवेगळ्या राज्यांना दिल्या केंद्र दरवर्षी काही लाख कोटी रुपये बिनव्याजी कर्ज पन्नास वर्षाच्या परतफेडीनं हे राज्यांना उपलब्ध करून देत असतं तो पण निधी कसा आपल्या महाराष्ट्राला जास्तीचा मिळेल त्याही बद्दलची साधक बाधक चर्चा आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कॅबिनेट अरे थांबा र बाबा अरे थांबा ना एका वेळेस किती उत्तर कोण अजिबात रखडलेल्या नाही आज सगळ्यांच्या ऑर्डर निघालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये ऑर्डर निघून आज ऑर्डर पोचल्या पण असतील त्याच्यामुळे काही रखडल्या बिखडल्या नाही उगेच काहीतरी तसा उल्लेख करणं बरोबर नाही सगळं आता परवा पण बातमी चालवली की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार त्या कुठल्या एका कमिटीमध्ये आपत्ती व्यवस्थापन त्याच्यामध्ये आणि एकनाथ शिंदे साहेब नाहीत जरा ऑर्डर जाऊन बघा त्याच्यात मुख्यमंत्री आहे दोन्ही उपमुख्यमंत्री सरा कळ काढा सरा कळ काढा सगळं व्यवस्थित चाललेलं आहे काही काळजी करू नका सगळं आम्ही एकोप्यानी सगळं त्या ठिकाणी राज्याचं भलं कसं होईल त्याचबद्दलचा आमचा कटाक्षानी प्रयत्न हा नाही मला तर काही उदय सामंत मला आज कॅबिनेटला भेटले होते परंतु मला काही तसं ते बोललेलं कुठं कुठं दुर्लक्षित आहे ऐका ना आज देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाली तुम्ही ना असं बैर भिंग घेता कुठं काय कुठं काय दिसत आता ते लक्षात आणून दिलं तर आम्ही जरूर चर्चा करू ना त्याच्या संदर्भामध्ये सगळ्या महापुरुषांच्या बद्दल या सरकारला आदर आहे मान सन्मान हा ठेवलाच गेला पाहिजे आणि त्या प्रकारे तुम्ही आता ही बातमी सांगितलेली आहे महाराष्ट्रामध्ये जे जे काही महापुरुष होऊन गेले त्यांच्या सगळ्यांच्या समाधीच्या बाबतीमध्ये आपलं लक्ष आहे आपण बजेटमध्ये तरतूद करतो आपण नाविन्यपूर्ण पूर्णमधनं तिथे पैसे खर्च करायला सांगतो परंतु ही बाब हे माझा स्टाफ आहे ना त्यांनी उद्याच्या आठवण करावी तर ते त्या पद्धतीनं माहिती घेतली जाईल आम्ही त्यांना विनंती करू की बाबा हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील होते आणि त्यांची समाधी चांगलं असणं हे गरजेचं आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा काय खर्च करायचा तो आम्ही करू आणि त्याला कर्नाटक सरकारची मात्र मान्यता लागेल की आम्ही घेऊ सोयाबीन हे गेल्या महिन्यात बंद होणार होतं आपण वाढून वाढून आज देशात सगळ्यात जास्त सोयाबीन महाराष्ट्र शासनाने केंद्राच्या वतीनं